पालकमंत्र्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो जनता दरबार केला आणि त्या जनता दरबारामध्ये या जिल्ह्यातील हजारो तक्रारी त्यांच्यासमोर आल्या आहेत आणि त्यातल्या किती तक्रारी त्यांनी सोडवल्या आहेत आणि किती तक्रारीला न्याय दिला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं. खरं तर आम्ही गेले 2 वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेनंतर, महायुतीचं सरकार आल्यानंतर या जिल्ह्यामध्ये 3-3 राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, एक केंद्रीय मंत्री होते आणि असं असताना या जिल्ह्यातील सामान्य लोकांचे अनेक प्रश्न आज अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सुटले गेले नाहीत असं आम्ही वारंवार सांगत होतो, ते कालच्या जनता दरबारातून सिद्ध झालेलं आहे. खरं तर हा जनता दरबारचा फार्स होऊ नये, कारण याआधी शासन आपल्या दारी यासाठी कोट्यवधीचा खर्च, जे सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं शासन आपल्या दारी यासाठी गेल्या वर्षी झालेल्या कार्यक्रमासाठी 5 कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला, परंतु त्यातनं सुद्धा शासनाचे प्रश्न सुटले नाहीत हे आज वर्षभराने सत्ताधाऱ्यांना समजून कळलं असेल आणि त्यामुळे तो 5 कोटीचा खर्च फुकट गेला. आणि त्यामुळे या जनता दरबारावर जो खर्च झाला किंवा अधिकाऱ्यांना 4-4 दिवस अधिकारी ते होते, त्यातले किती प्रश्न सुटले आणि किती लोकांना न्याय मिळाला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं. माझं तेच म्हणणं होतं की गेल्या वेळी शासन आपल्या दारी कार्यक्रम घेतला होता होता ना की शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी 5 कोटी रुपयाचा खर्च झाला होता आणि त्यातनं आज पालकमंत्र्यांनी जनता दरबार घेतल्यानंतर हजारो तक्रारी आल्या जिल्ह्यातल्या आणि ह्या जास्तीत जास्त तक्रारी भाजपच्या कार्यकर्तेच घेऊन आले होते. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सुटलेत काय हा आणि खरा प्रश्न आहे. त्याचबरोबर आता पुन्हा तुम्ही जनता दरबार घेणार किंवा लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा तुम्ही जेव्हा करणार तेव्हा सत्ताधारी खरं तर एखादा जिल्हाधिकारी तुमचं ऐकत नाही, तुम्ही वारंवार सांगताय आणि त्यामुळे जनतेला जर एक पालकमंत्र्यांना जिल्हाधिकारी ऐकत नसतील तर सामान्य जनतेला सामान्य अधिकारी काय ऐकतील? नाही, या जनता दरबारचा फायदा सत्ताधारी विरोधकपेक्षा होण्यापेक्षा लोकांना जनतेला त्याचा झाला पाहिजे, परंतु जनतेला त्याचा फायदा झाला नाही असं माझं म्हणणं आहे. कारण फायदा झाला असेल तर लोक पालकमंत्र्यांनी सिद्ध करावं की ह्या तक्रारी आल्या, ह्या तक्रारी आम्ही सोडवल्या म्हणून. ते काम पूर्ण करण्याचं पालकमंत्र्यांनी किंवा मंत्र्यांनी जाहीर केलं होतं गणपतीपूर्वी, परंतु त्यांनी सांगण्यात विसरलं होतं की कुठला गणपती येईल तेव्हा, त्यामुळे कधी कुठल्या गणपतीत होईल त्याचा त्यांना विचारत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.